जमीन घोटाळ्याची मास्टरमाइंड Sheetal Tejwani हिचं परदेशामध्ये पलायन झालंय का असा प्रश्न आता उपस्थित होतोय. Sheetal Tejwani ही नवऱ्यासह परदेशात पळालेली आहे का याचा पुणे पोलिसांकडून सध्या शोध सुरू आहे. Bawdhan Police हे इमिग्रेशन विभागाला पत्र पाठवत या संदर्भातली विचारणा देखील करणार आहेत. तर Sheetal Tejwani विरोधात 2 गुन्हे हे दाखल आहेत आणि सध्या ती फरार असल्याचं समजतंय. आणि आज संदर्भातले अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी Mandar Gonzari. मंदार,
शीतल तेजवानीच्या विरोधामध्ये 2 गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. एक गुन्हा बावधन पोलिसांकडून दाखल करण्यात आलेला आहे, दुसरा पुण्यातील Khadakmal पोलिसांकडून दाखल करण्यात आलेला आहे.
हो.
दोन्ही गुन्ह्यांमध्ये पोलीस तिचा शोध घेत आहेत. तिचा जो Pimpri मधला पत्ता आहे त्या पत्त्यावरती जाऊन पोलिसांनी तिला शोधण्याचा प्रयत्न केला. तिचा मोबाईल नंबर देखील बंद आहे, पत्त्यावरती ती नाहीये. नवऱ्यासह म्हणजे Sagar Suryavanshi या तिच्या नवऱ्यासह ती गायब झालेली आहे आणि ती परदेशात गेलेली असू शकते का या सगळ्याचा विचार करून इमिग्रेशन विभागाला Bawdhan Police विचारणा करणार आहेत, पत्र देणार आहेत आणि याबद्दलची माहिती पुणे पोलिसांकडून, बावधन पोलिसांकडून मागवली जाणार आहे. आणि ती जर परदेशात गेली असेल तर या सगळ्या प्रकरणाला एक वेगळं वळण लागू शकतं, कारण या दोन्ही प्रकरणांमध्ये जे जमीन व्यवहार झालेले आहेत त्यामध्ये ती सगळ्यात महत्त्वाची आहे, मास्टर माइंड आहे, कारण या दोन्ही प्रकरणांमध्ये जी Power of Attorney आहे ती तिच्याकडे आहे आणि त्यामुळं जो गैरप्रकार घडलेला आहे त्याची सुरुवात एका अर्थाने शीतल तेजवानीपासून झालेली आहे.
हो.
त्यामुळं ती चौकशीला सामोरं जाणं गरजेचं आहे आणि असं असताना ती पोलिसांना कालपासून सापडत नाहीये आणि ती एका अर्थाने फरार झालेली आहे. त्यामुळं ती परदेशात गेलेली असू शकते ही शक्यता गृहीत धरून पोलिसांकडून इमिग्रेशन विभागाला याबाबत पत्रव्यवहार करण्यात येणार आहे.
अगदी धन्यवाद मंदार या संपूर्ण अपडेटसाठी.